या शाळेमध्ये तालुक्यातील सर्वात मोठी शाळा असून इथं जवळपास 200च्या पुढं संख्या आहे आणि गेल्या 2 वर्षापासून या शाळेमध्ये 20 ते 25 संख्या विद्यार्थी पटसंख्या वाढलेली. परंतु शाळेची अशी अवस्था आहे की आम्हाला विद्यार्थ्याला शिकवत असताना भिंतीकडं आणि पत्राकडं बघून शिकवावं लागतं आहे. आम्ही या विद्यार्थ्याला जो न्याय द्यायचा आहे किंवा जी गुणवत्ता वाढवायची याच्याकडे न लक्ष देता आम्हाला शाळेकडे बघावं लागतं आहे आणि
माझे नाव अनन्या अशोक मुंडे आहे. मी इयत्ता आठवी शिकत आहे. आमची शाळा खूप जुनी आहे. ती आम्हाला कधी पडेल याची भीती वाटते. नंतर आमच्या शाळेत साप विंचू निघतात. पत्रेही खूप जुने झालेले आहेत. पत्रे पाऊस आल्या खूप गळतात. नंतर भिंतीही खूप जुन्या आहेत. हात लावला की ते पडतात. कधी पडतील ते सांगता येत नाही.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठारबन या शाळेचा मुख्याध्यापक. तर मी ज्यावेळेस या 2 वर्षामध्ये मी इथं जॉईन झालो, तर या शाळेची जी अवस्था आहे ती निव्वळ निव्वळ म्हणजे निझामकालीन इमारत आहे असल्यासारखी इमारत आहे. सगळ्या विद्यार्थ्यांच्या जीविताला खेळल्यासारखं वाटतं आहे आणि ही जी इमारत आहे अशी जीर्ण झालेली आहे, म्हणूनच तिचे आपोआप असे चिरे निसटतेत, विटा पडतात, सगळे पत्रे गळतेत आणि पाऊस जर थोडा झाला तर भिंतीमध्ये करंट उतरतो, विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो आणि विंचू, साप यासारखे जे काही विध्वंसक प्राणी आहेत किंवा ते आहेत याच्यापासून विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण होतो आणि त्यामुळं या शाळेत बसण्यासारखी अशी अवस्था राहिलेली नाही. तर आम्हाला रोज शाळेत मुलं आणण्यासाठी रोज गावामध्ये फिरावं लागतं, तरच लोक पाठवतात आणि लोक आम्हाला असा जबाब विचारतात की ते म्हणतात की तुमच्या जीवावर आम्ही पाठवलो, काही जर समजा शाळेचं बरं वाईट शाळेत झालं आणि हे झालं तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू. प्रकारची घटना आमच्यापासून 10-5 किलोमीटरवर घागरवाडा हे गाव आहे धारूर तालुक्यामध्ये, तिथे एक अशीच दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेचे पडसाद म्हणून आम्हाला सुद्धा लोक जबाब विचारतात गावातले पालक की तुम्ही काय करणार. तर यासाठी प्रशासनाला विनंती आहे की गावानं लोकवाट्यातून 12 गुंठे जागा जिल्हा परिषद शाळेच्या नावावर घेऊन दिलेली, आपल्या नावे तिचा समजा रजिस्ट्री करून दिलेली आहे. तर या जाग्यामध्ये जर समजा काही प्रशासनानं नवीन व्यवस्था केली किंवा तिथं इमारतीची बांधून दिली तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळणार आहे आणि हेच विद्यार्थी जवळपास या शाळेची विद्यार्थी संख्या 210च्या वर गेलेली आहे, तरी एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे.